शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, ह्यो पहा मी उभा आहे माझ्या स्वतःच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये, जो की बऱ्यापैकी 45 ते 50 दिवसाच्या आसपास गेलेला आहे आणि निश्चितच तुम्ही माझ्यासारखे कांदा उत्पादक शेतकरी आहेत म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही पाहायला इथं आलेले आहेत. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडतो की नेमकं बाबा कांद्याला योग्य खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं आहे आणि तोच प्रश्न माझ्या देखील मनामध्ये पडलेला आहे की बाबा नेमकं माझ्या कांद्याला मी पुरेपूर असं कोणतं खत व्यवस्थापन तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत आहे का, पाठीमागच्या वर्षी मी एक कांदा पिकाच्या खत व्यवस्थापनासंदर्भात एक व्हिडिओ बनवला होता आणि ज्याच्यामध्ये एक प्रगतशील शेतकरी होते जे की निलेश खैरनार, राहणार मालेगाव, तालुका मालेगाव होता, जिल्हा नाशिक होता. मित्रांनो, त्यांनी त्यांच्या कांदा पिकासाठी महाधन क्रॉपटेक 82121 या खताचा वापर करून जवळपास 15 ते 20% जे कांद्याच्या उत्पादनामध्ये तिथं वाढ केली होती आणि एकंदरीत मी त्यांचा कांदा अक्षरशः पाहिला होता. दिवाळीपर्यंत सुद्धा कांदा चाळीमध्ये तिथं सुरक्षित होता, चांगल्या प्रकारे त्याची क्वालिटी झालेली होती. त्याच्यामुळं मी त्यांचा जे मार्गदर्शन पाहून मी सुद्धा यावर्षी ठरवलं होतं की बाबा माझ्या कांद्या पिकावरती जे काही महाधन क्रॉपटेक 82121 या खताचा नेमकं वापर करून पाहावा, नेमकं काय फायदा होतोय हे जाणून घ्यायला मला तिथं जास्तीत जास्त उत्सुकता आहे. नेमकं उत्पादनामध्ये काही वाढ होते का, कारण नवीन नवीन उपाय, नवीन नवीन प्रयोग आपण आपल्या शेतामध्ये तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो कांद्याचा प्लॉट पाहत आहेत तुम्ही, तर या कांद्याच्या प्लॉटवरती मी लागवड करते वेळेस महाधन कंपनीच्या शिफारसीप्रमाणे महाधन क्रॉपटेक 82121 या खताचा 60 किलो वापर केला होता. त्याच्यासोबतच जे काही बेन्सल सुपरफास्ट या नावाचं एक सल्फर येतं, तर त्याचा 20 किलो प्रति एकरासाठी वापर केला होता आणि एक बॅग युरिया असं 3 खताचं एकत्रित कॉम्बिनेशन करून पहिला खताचा डोस तिथं दिलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो सध्याच्या काळात आता बऱ्यापैकी 45-50 दिवसाच्या आसपास हा प्लॉट दिसतोय, तर या प्लॉटवरती दुसरं खत व्यवस्थापन करायचं माझा विचार चालू आहे आणि मी तो करणार आहे लगेच. तर त्याच्यामध्ये महाधन क्रॉपटेक 82121 60 किलो प्रति एकरासाठी वापरतोय आणि याच्यामध्येच आपल्याला महाधन 24240 या खताचा 50 किलो प्रति एकरासाठी मी इथं वापर करणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला त्याची पिशवी देखील दाखवतो, इकडे या. हे पहा, ही मी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये वापरली होती ही महाधन क्रॉपटेक 82121 ची बॅग, जी की जुनी आहे, परंतु आता कंपनीनं नवीन बॅग इथं लॉन्च केलेली आहे. मित्रांनो, हे पहा, ही 40 किलोचीच बॅग आपल्याला पाहायला मिळते, परंतु इतर आपण NPK खताचा जर विचार केला तर ती 50 किलोची असतात, परंतु कंपनीचे महाधन कंपनीचे जे खतं असतात तर ते आपल्याला 120 किलो प्रति एकरासाठी वापरावे लागतात. आता नेमकं माझ्या डोक्यामध्ये एक प्रश्न पडला होता की बाबा 120 किलो म्हणजे एवढी कमी मात्रा खतांची वापरून नेमकं माझ्या उत्पादनामध्ये कशा प्रकारे वाढ होईल हे जाणून घ्यायला मला जास्तीत जास्त उत्सुकता आहे. मला असं वाटतंय की बाबा हे जे महाधन क्रॉपटेक 82121 हे जे खत आहे तर ते इतर NPK खतांच्या तुलनेत महाग आहेत, परंतु कंपनीच्या सांगण्याप्रमाणे ही जे खत आहे तर याची तुलना आपल्याला इतर खतांसोबत करायची नाही. तर ते का मित्रांनो, या खतामध्ये आपल्याला जवळपास 8 प्रकारचे अन्नद्रव्य पाहायला मिळतात आणि विशेष म्हणजे याच्यात न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर या टेक्नॉलॉजीमुळे जे की आपण हे जे कमी प्रमाणात खत जरी वापरलं तरी आपल्याला पिकांची जास्तीत जास्त वाढ झालेली तिथं पाहायला मिळते. आणि एकंदरीत टोटल कंपनीच्या शिफारशीप्रमाणे आपण टोटल खतांचं कॅल्क्युलेशन जर केलं, डोस खर्च किती येईल, तर 8,500च्या पेक्षा आपल्याला या खतांचा खर्च तिथं जास्त येणार नाहीये. मित्रांनो, हे पहा, ही होती महाधन क्रॉपटेक 82121 ची जुनी बॅग, ज्याच्यावरती पूर्णपणे 82121 सुद्धा मेन्शन आहे, दुय्यम अन्नद्रव्य सुद्धा मेन्शन आहे, न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजीचा लोगो सुद्धा मेन्शन आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जे काही भारत NPKच्या अंतर्गत नवीन कंपनीनं, महाधन कंपनीनं नवीन बॅग इंट्रोड्यूस केलेली आहे, ज्याच्यावरती तुम्ही पाहू शकता इथं 82121 सुद्धा मेन्शन आहे आणि महाधन कंपनीचा लोगो सुद्धा मेन्शन आहे. तर ही जी नवीन बॅग आलेली आहे तर ही आपल्याला इथं पाहू शकता कशा प्रकारे दिसते पूर्णपणे. आणि ह्या जी जुनी बॅग होती तर त्याच्यामध्ये जे अन्नद्रव्य आहेत तर तेच अन्नद्रव्य आपल्याला या बॅगीमध्ये पाहायला मिळतात. ही 40 किलोची बॅग होती तर ही सुद्धा 40 किलोचीच बॅग आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, नेमकं जो पहिला खताचा डोस केला होता लागवडीच्या वेळेस, तर त्याच्या वापरानंतर माझ्या प्लॉटमध्ये काही बदल मला कसे जाणवले मी तुम्हाला ते दाखवतोय आणि तुम्ही सुद्धा तुमच्या डोळ्यांनी इथं पाहू शकता कशा प्रकारे माझा इथं कांद्याचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, हे पहा कशा प्रकारे इथं मुळांचा वगैरे चांगल्या प्रकारे पांढऱ्या मुळांचा विकास झालेला आहे. त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीच्या काळात म्हणजे आपल्याला कांद्याच्या पातीचा जो काही फुटवा वगैरे असतो तर तो तिथं चांगलं होणं गरजेचं आहे. मित्रांनो, हाच कांदा नव्हे तर तुम्ही प्लॉटमध्ये कोणताही कांदा इथं पाहू शकता कशा प्रकारे चांगल्या प्रकारे इथं डेव्हलपमेंट आणि विकास झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा पहिल्या खत व्यवस्थापनानंतर माझा जो कांद्याच्या प्लॉटमध्ये मला जे महाधन क्रॉपटेक 82121 या खताचा समाधानकारक रिझल्ट दिसून आलेला आहे. मित्रांनो, मी जसं वापरतोय या वर्षासाठी एक ट्रायल म्हणून 1 एकरासाठी 2 एकरासाठी, तर तुम्ही सुद्धा तुमच्या कांद्याच्या प्लॉटवरती 1 एकरसाठी किंवा ना मी जो डेमो करतोय किंवा ट्रायल घेतोय तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात आपल्याला इथंच थांबायचं नाही. आता नेमकं मी तुम्हाला भविष्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस माझा कांदा काढणीला येईल, हार्वेस्टिंगला येईल, तर हार्वेस्टिंग करताना माझ्या उत्पादनामध्ये खरंच काही वाढ होते का, तर हे जाणून घ्यायला मला सुद्धा उत्सुकता आहे आणि निश्चितच तुम्हाला सुद्धा उत्सुकता राहू द्या की बाबा नेमकं काढणीच्या वेळेस काय बदल झाला आहे, कांद्याचा कलर कसा आहे, मुळांचा त्यावेळेस कशी विकास किती प्रकारे झालेला होता, त्याच्यासोबत कांद्याची जाडी किती आहे, कांद्याचा मान कशी होती आणि एकंदरीत ऑल ओव्हर दरवर्षीपेक्षा माझ्या उत्पादनामध्ये काही वाढ झाली का, हे निश्चितच सविस्तर मार्गदर्शन आपला पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर निश्चितच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि निश्चितच ज्यावेळेस पुढचा व्हिडिओ होईल तर तो सुद्धा आवर्जून पाहायला विसरू नका. धन्यवाद.